गांधी चमन येथील ब्राह्मण समाजाच्या उपोषण स्थळाला मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाची भेट. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही फडतूस. जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळाची सरकारवर टीका. सरकारला जनता जागा दाखवून देईल. जालन्यात सुरू असलेल्या ब्राह्मण समाजाच्या उपोषण स्थळाला मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळानं आज दिनांक 20 मंगळवारी रोजी रात्री 10 वाजता भेट दिली. उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. मात्र सरकारनं अद्याप याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोघेही फडतूस आहेत. मराठा समाज आणि ब्राह्मण समाजाच्या आंदोलनाची दखल घेत नाही. येणाऱ्या काळात जनता यांना जागा दाखवून देईल असल्याची परिस्थिती गणेश शिंदे यांनी दिली. निवडणुका जवळ आल्या की सरकार फक्त गाजर दाखवायचं काम करतं. मात्र सरकारनं ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं अशी विनंती जरांगे यांच्या शिष्टमंडळाने केली आहे.
गेली 6 दिवस या Jalna शहरामध्ये दीपक भाऊ रणनवरे यांच्या वतीनं ब्राह्मण समाजाच्या गरजवंत लोकांना, समाज बांधवांना या महामंडळ मिळावं यासाठी बसलेत. याच अनुषंगाने असे अनेक आंदोलनं आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असतात, परंतु या महाराष्ट्राला इतका फडतूस आणि नालायक मुख्यमंत्री आणि जो गृहमंत्री मिळाला आहे, या फडतूस माणसाने सर्व समाजाचं वाटोळं करण्याचं काम सध्या चाललेलं आहे. परंतु यांना येणाऱ्या काळामध्ये कोणत्याच समाज हा यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक समाजामध्ये जर यांना असं वाटतंय की सर्व समाज हा सधन असतो, परंतु कोणताच आणि कुठलाच समाज सधन नाही आहेत. कारण जे गरजवंत आज मुलं आहेत, बऱ्याचशा त्यांच्या समस्या असतात, खूप अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे असतील, त्यानंतर आपण बघतोय मराठा समाज असेल आणि ब्राह्मण समाज असेल, हे जर लोक असे रस्त्यावर उतरत असतील किंवा उपोषण करत असतील, या सरकारने यांच्याकडे तात्काळ दखल घ्यावी आणि ती घेतल्या गेली पाहिजे. परंतु या सरकार हे कुठंतरी या हाताळण्यामध्ये अपयशी ठरतंय. कारण या अपयशीच या सरकारच्या ज्या आज अपयशीच म्हणावं लागतील, या अपयशी पायाचंच सरकार बसलेलं आहे. कारण हे सगळं षडयंत्रच या लोकांनी ठरवून घेतलेलं आहे. कारण कुठंतरी हा न्याय मिळालाच पाहिजे माणसांना. येत्या काळामध्ये या ब्राह्मण समाजाच्या समस्या ज्या असतील त्या सोडवण्याचं काम या सरकारने करावं, जेणेकरून जसं मराठा समाजाचे प्रश्न असतील, असे अनेक बहुसंख्य समाज आहेत, त्यांचे प्रश्न आज प्रलंबित ठेवण्याचं काम करत आहे. नुसतं राजकारण जवळ आलं, इलेक्शन जवळ आलं, त्यापुरतंच कोणत्याही समाजाला गाजर देण्याचं काम हे गाजर सरकार करत आहे. या गाजर सरकारने ठाम भूमिका घेऊन प्रत्येक समाज बांधवांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं पाहिजे. कारण त्या असल्या उपोषणानं यानं प्रत्येक समाजाचं हे नुकसानच होत आहे. परंतु हे असले प्रश्न सोडवण्याचे यांच्या काही जास्त महत्त्वाचे नाहीत. हे प्रश्न सोडवण्याचे यांच्यासाठी एवढं जिकरीचं काम नाही.
यांच्या हातामध्ये असताना हे लोक करत नाहीत. यांनी लवकरात लवकर हे प्रश्न सोडवण्याचं काम करावं. त्याच पद्धतीने आमचा यांना पाठिंबा आहे. येणाऱ्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय समाज राहणार नाही.
काय नाव आपले?
गणेश शिंदे.
गेल्या 6 दिवसापासून गरजवंत ब्राह्मण समाजाच्या मागण्यांसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे या दृष्टिकोनातून ज्यांनी गरजवंत ब्राह्मणांसाठी जो काही लढा उभा केलेला आहे ते दीपक भाऊचा आज उपोषणाचा 6वा दिवस आणि एक व्यक्ती म्हणून किंवा एक समाज बांधव म्हणून निश्चित प्रकारे 6 दिवस एखादा व्यक्ती समाजासाठी जर उपवाशी राहत असेल तर निश्चितच कुणालाही त्या ठिकाणी, कारण आपण सगळेजण मातृहृदयाचे व्यक्ती आहोत आणि या मातृ हृदयाच्या व्यक्तीनं त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला समाजासाठी जो काही काम करतोय त्या व्यक्तीला 6 दिवस उपाशी असल्यानंतर कुणीही निश्चितच भेट घेण्यासाठी येणार नाही, असं निष्ठुर या ठिकाणी आतापर्यंत भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीत तरी विषय नाही. त्यामुळे आज दीपक भाऊंची भेट घेतली, तब्येतीची विचारपूस केली आणि अशा वेळी हे महामंडळ मिळावं हा काही फार मोठा क्लिष्ट किंवा किचकट विषय नाही आहे. आणि सरकारकडे त्यांची जी मागणी आहे या तिन्ही पक्षाच्या एकत्रित आलेल्या सरकारला विनंती असणार आहे की अशा संदर्भातलं महामंडळ आपण तात्काळ कार्यान्वित करावं आणि या समाजाला फायदा देण्याचं काम आपण निश्चित प्रकारे करावं. किशोरआबा मरकड, मराठा सेवक, Jalna.